हाय फ्रेंड्स, आम्ही आज चाललो आहे सारसबागेच्या बाजूला चौपाटी आहे ना, त्याच्या बाजू बाजूलाच खेल उद्यान करून मैदा हे आहे, garden आहे. खूप सुंदर असं garden आहे. आतमध्ये इतकं काही खेळायला आहे ना, मोठ्या मुलांप मोठ्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी. ही माझी मुलगी खूप मस्त झोका खेळत होती. तिला म्हणजे एन्जॉय करत होती, घ घाबरतही नव्हती आणि काहीच नाही. खूप असं तिला मज्जा वाटत होती सगळ्यांमध्ये बसण्यासाठी. ही झोका म्हणजे लहान मुलांसाठी पण आहे. इथं सातच महिन्याची आहे, त्यांच्यासाठी पण खेळायला खूप काही आहे. तुम्ही पण जा नक्की. नंतर झोका खेळला, त्याच्यानंतर आम्ही ह्याच्यात बसलो. ह्याच्यात तिथे खूप म्हणजे असं वातावरण पण खूप मस्त होतं. ऊन लागत होतं. तिथे खेळायला खूप काही गर्दी पण नव्हती. एकदम असं नॉर्मल होतं. तिला खूप मजा वाटत होती, पकडून बसली होती. नंतर या माझ्या मोठ्या मुलींनी असं तीन ते आठ वर्षापर्यंत आपण लहान मुलांसाठी खूप काही खेळण्यासाठी आहे. मग या ट्रेनमध्ये बसली ती. आधी तिचा हात धरूनच बसवलं, भीती वाटत होती म्हणून. नंतर मग ती मोकळी खेळायला लागली. मग नंतर तिच्या बाजूला आम्ही लहान तिच्या बहिणीला पण दिलं, बारक्या पोरीला. ती पण खूप एन्जॉय करत होती, घाबरतच नव्हती. मग तिच्या पप्पांनी दोघींना खेळवलं, खूप मस्त वाटलं. त्यांनी खूप एन्जॉय केलं. तुम्ही लहान मुलांना घेऊन नक्कीच जा तिथे. खूपच असं मस्त तिथे ट्रेन्स वगैरे खूप आहे. मग हे ती सगळ्या तिला ह्या मी सगळ्या ह्याच्यात बसवलं. जे लहान लहान होते ना खेळण्या खेळण्यासाठी, त्याच्यात सगळीकडे तिला बसवलं. तिथे तुम्हाला हे पण आहे, ट्रेन पण आहे. तुम्ही ट्रेन राईड पण करू शकता. हिला सर्वात उंच घसरगुंडी खेळायची होती, मग ती सर्वात उंच घसरगुंडीवर चढली आणि मग ती हे खेळली. डायरेक्ट येऊन खाली बसली. घाबरत नव्हती, काहीच नव्हती. पहिला तरी ती घाबरायची, पण आता नाही आहे. म्हणजे आता तिला डेअरिंग आलेली आहे थोडी थोडी. ती घाबरत नाही आता. कधी कधी घाबरते ती बसण्यासाठी नवीन खेळमध्ये, पण आता ठीक आहे, तिला आता सवय झालेली आहे. मी त्याला आज फ्रेश मुलांना किती दिवसांपासून garden मध्ये घे घेऊन गेलो नव्हतं त्यांना खेळण्यासाठी. आम्ही पहिला जवळपास गेलो होतो, पण तिथे सगळे बंद होते, म्हणून आम्ही इथे आलो सारसबागेच्या बाजूला. नंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन खूप मस्त आहे, म्हणजे तुम्ही नक्की या इथे garden मध्ये आले ना तर ट्रेनमध्ये नक्की बसा. हे लई एन्जॉय करत होते हे दोघी पण. आम्ही स्पेशल तिकीट काढून बसलेलो शंभर रुपयाचे.
बाकी लय उतावळ झाली आहे.
तुम्ही लाईन लावून पण म्हणजे थांबून सुद्धा तुम्ही बसू शकता. पन्नास रुपये पर पर्सन आहे. पण खूप असं मस्त एन्जॉय केली या ट्रेनने मुलींनी. केस ओढत होती ती.
हा? आता गुफा येईल, गुफा आहे गुफा.
एक दीड किलोमीटरपर्यंत तरी ती जाते ट्रेन. मग आम्ही काही फोटोशूट केले. ही मी आणि माझी मुलगी, हे तिचे पप्पासोबतचे. आम्ही तिघजणी मायलेकी. मग येताना आम्ही सनसेट पाहिला. खूप मस्त होता सनसेट. तुम्ही नक्की जा, व्हिजिट करा garden ला.